सोलापूर टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनतर्फे येत्या सोळा तारखेला मेकॅनिक कॉन्फरन्स आणि एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशनतर्फे दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी मेकॅनिक कॉन्फरन्स आणि एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र घुले आणि ऑर्चिड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सोनगे यांनी दिली.
या टायअपमधनं आमचेही जे विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना या एक्झिबिशन आणि कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांना एक्सपोजर मिळतं आणि त्यांना हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळतो आणि ते सुद्धा मेकॅनिक बरोबर काही नवनवीन गोष्टी शिकतात. मग याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना असा होतो की ही प्रॅक्टिकल नॉलेज मिळाल्यामुळं अजून या संशोधनामध्ये ते भर घालू शकतात आणि परत अजून त्याचं जे पोल्युशन आहे ते पोल्युशन कमी करण्यासाठी काय संशोधन करणं गरजेचं आहे याचं एक्सपोजर आमच्या विद्यार्थ्यांना मिळतं.
या पत्रकार परिषदेला टी व्ही एस कंपनीचे सुरेश कुमार, उद्योजक दीपक पाटील, सुनील इंगळे, नागेश वैद्य आदींची उपस्थिती होती.